जिल्हा परिषद कर्मचाऱ्याचे घर फोडून रोख रक्कम, सोन्या चांद्या दागिन्यांसह दोन लाख अठ्ठावन्न हजारांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. कल्याण रस्त्यावरील गणेशनगर भागात ही घटना घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. अभिजित अनिल सिंग पवार वय एकोणपन्नास यांनी या संदर्भात फिर्याद दिली. अभिजित जिल्हा परिषदेत चालक म्हणून नोकरीला आहेत. ते एकतीस मे रोजी ड्युटीसाठी नाशिक येथे गेले. एक जूनला त्यांची पत्नी आणि मुले घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले. दरम्यान रविवारी दोन जूनला सकाळी दहा वाजता अभिजित त्यांच्या घरी आले असता त्यांना घराला कडी लावलेली दिसली. त्यांनी घरामध्ये प्रवेश केला असता घरातील साहित्य अस्ताव्यस्त पडलेले दिसले. त्यांनी घरातील कपाटाची पाहणी केली असता सहा तोळ्याचे सोन्याचे गंठण, अकरा ग्रॅमचे सोन्याचे मंगळसूत्र, बारा ग्रॅमचे सोन्याचे कानातील फुले, सहा भाराचे चांदीचे पैंजण आणि आठ हजाराची रोकड असा दोन लाख अठ्ठावन्न हजारांचा ऐवज चोरीला गेल्याचे निदर्शनास आले. त्यांनी कोतवाली पोलिसांना घटनेची माहिती देत फिर्याद दाखल केली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला. पोलीस अधिक तपास करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.